नमस्कार मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये आम्ही घेऊन आलो आहोत एक अप्रतिम सफर माझ्या गावाच्या नीराच्या काठावर. मी आणि माझा भाऊ आज संध्याकाळच्या थंड वाऱ्यात निघालोय नीरा नदीच्या पलीकडच्या एका गावाला. हिरवीगार शेती, शांत वाहणारी नदी आणि नारळाच्या झाडांतून चमकणारा सूर्यास्त, असा नजारा अनुभवायला मिळाला की बसच. शांत नदीच्या प्रवाहासारखी गावाकडची वाटच मोकळी. शांत नदीच्या प्रवाहासारखी गावाकडची वाटच मोकळी. सूर्यास्ताच्या सोनेरी छटांमध्ये स्वप्नांची सफर हळूच सळसळली. सूर्यास्ताच्या सोनेरी छटांमध्ये स्वप्नांची सफर हळूच सळसळली. आमच्या गावातील रस्ते अगदी निसर्गाच्या सानिध्यातून जातात. दोन्ही बाजूला पसरलेली गहू, मका, ज्वारी आणि ऊसाची शेती पाहताना मन अगदी ताजंतवानं होतं. मध्येच पक्ष्यांचा किलबिलाट आणि शेतातल्या पाण्याचा आवाज ऐकताना एक वेगळीच शांतता अनुभवायला मिळते. ही दृश्ये पाहून चार ओळी म्हणाव्याशा वाटतात. निसर्गाच्या कुशीत हरवूया, गावाच्या वाटांवर फिरूया. निसर्गाच्या कुशीत हरवूया, गावाच्या वाटांवर फिरूया. नदीच्या काठावर विसावूया, संध्याकाळच्या सोनेरी छटात न्हावूया. नदीच्या काठावर विसावूया, संध्याकाळच्या सोनेरी छटात न्हावूया. रस्त्यात छोटे वळणावळणांचे रस्ते लागले. दोन्ही बाजूला उंचच उंच नारळाची झाडं. सूर्य मावळतीला आला होता आणि नारळाच्या झाडांतून त्याचा सोनेरी प्रकाश चमकत होता. संध्याकाळचं ते दृश्य पाहून खरंच मन भारावून गेलं. आम्ही पुढे निघालो आणि नीराच्या पुलावर पोहोचलो. इथून दिसणारा सूर्यास्त म्हणजे एक वेगळंच स्वप्नवत दृश्य. हा पूल अगदी छोटासा, एका वेळी एकच गाडी किंवा कार जाऊ शकेल असा. पुलाला बाजूला कठडे नव्हते, त्यामुळे नदीच्या पाण्याकडे बघताना वेगळंच थरारक वाटत होतं. पुलावरून एक कार येत होती, म्हणून आम्ही थोडा वेळ थांबलो. पुलाच्या अलीकडेच काही गावातील लोक ताजे मासे विकत बसले होते. हे गावकरी नदीतून मासे पकडतात आणि गावकऱ्यांना विकतात. ताज्या माशांचा वास हवेत दरवळत होता आणि नदीतील मासे हे खाण्यासाठी चवीलाही मस्त असतात. पुलावरून पुढे जाताना आम्हाला नुकताच बांधलेला बंधारा दिसला. तिथून पाणी शांतपणे वाहत होतं. समोर सूर्य हळूहळू मावळत चालला होता आणि नारळाच्या झाडांच्या सावल्या त्या पाण्यावर पडत होत्या. त्या प्रकाश छटांचं मनमोहक प्रतिबिंब पाहून मन अगदी प्रसन्न झालं. पाण्यावर उमटणाऱ्या सोनेरी प्रकाशाची लाट आणि मागे पसरलेली गर्द झाडं हे दृश्य पाहून कोकण किनाऱ्यावर असल्यासारखं वाटलं. ही सुंदर दृश्ये पाहून कवितेच्या चार ओळी सुचतात, त्या अशा: लाटांवर स्वप्न उमटली, सावल्यांनी कहाणी रंगवली. लाटांवर स्वप्न उमटली, सावल्यांनी कहाणी रंगवली. नदीच्या मिठीत सूर्य बुडाला, हिरवळ चंदेरी भासली. नदीच्या मिठीत सूर्य बुडाला, हिरवळ चंदेरी भासली. ही सुंदर दृश्य अनुभवली आणि मग आम्ही पुढे निघालो. अशा निसर्गरम्य ठिकाणी यावं आणि ते क्षण डोळ्यात साठवून घ्यावेत असं वाटत होतं. गावातील हवा, गावातील वातावरण आणि निसर्गाच्या कुशीत घेतलेली ही सफर खरंच अविस्मरणीयच आहे. कधी कधी शहराच्या धावपळीपासून दूर जाऊन असे निवांत क्षण जगणं फार आवश्यक असतं. ही निसर्गरम्य दृश्ये बघताना जाता जाता चार ओळी सुचतात, त्या अशा की सावलीचा खेळ अन पाण्याचा थरार, सावलीचा खेळ अन पाण्याचा थरार, संध्याकाळी निसर्गाचा अनोखा विस्तार, संध्याकाळी निसर्गाचा अनोखा विस्तार. मनात एकच विचार, मनात एकच विचार, या सौंदर्यात रमावं पुन्हा पुन्हा अपार, या सौंदर्यात रमावं पुन्हा पुन्हा अपार. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून अशा सुंदर सफरींचा अनुभव घ्यायचा असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच भेटूया. तोपर्यंत निसर्गावर प्रेम करा आणि असे सुंदर क्षण अनुभवत राहा. धन्यवाद.